तुम्ही पोलीस निरीक्षक साहेब, काय सांगाल? या ठिकाणी आज माई वृद्धाश्रम, या वृद्धाश्रमाचं आपले पालकमंत्री संभाजीनगरचे शिरसट साहेब यांच्या हस्ते झालेलं आहे. खरं तर असे आश्रम उभा राहू नयेत अशी आपली भावना पाहिजे, कारण वृद्धांना जर घरोघर सांभाळलं तर आश्रम उभे करण्याची गरज पडणार नाही. पण सामाजिक परिस्थिती एवढी बिघडलेली की आज आपल्याला वृद्धाश्रमाशिवाय पर्याय नाही. सेंट्रल गव्हर्नमेंटने जी सर्वे केला त्याच्यामध्ये वृद्ध व्यक्तीमध्ये 30% लोकांना सांभाळण्याची गरज आहे. त्या दृष्टीने आज सेंट्रल गव्हर्नमेंटमार्फत प्रत्येक जिल्ह्याला किमान 500 वृद्धांना सांभाळण्या एवढी यंत्रणा वृद्धाश्रमाच्या माध्यमातून उभी करावी असा निर्णय झाला आहे आणि त्यानुसार नवीन वृद्धाश्रम शासन सुरू करत आहे. याच माध्यमातून हा आश्रम सुद्धा आता उभा राहील. भविष्यात अनुदान मिळण्यासाठी आम्ही निश्चित प्रयत्न करू. मी सुद्धा एक वृद्धाश्रम चालवतो. आज सामाजिक काम करणं हे सोपं काम नाही. सामाजिक काम करण्याचे दोन पैलू आहेत. एक बाबा आमटे, दुसरा अण्णा हजारे. तुम्ही कुणाच्या नेतृत्वाखाली किंवा कुणाच्या मार्गदर्शनाखाली काम करता? अण्णा हजारेच्या मार्गदर्शनाखाली काम केलं तर तुम्ही रोज शिव्या खाल. बाबा आमटेच्या नेतृत्वाखाली तुम्ही काम केलं तर निश्चित महाराष्ट्रात आपण काहीतरी नवीन ते करत आहेत, त्यांना पाठिंबा देऊ. असं एक सामाजिक काम आपण उभं करू आणि निश्चितपणे सामाजिक काम जसं करतो तसं राजकारणात सुद्धा ह्याच पद्धतीचं काम आहे. चांगलं काम आणि वाईट काम दोन्ही, अर्थकारण, राजकारण, समाजकारण. कुठल्याही मंत्र्यांनी समाजकारण केलं तर यशस्वी होतो. आज गोपीनाथ मुंडे आमचे मार्गदर्शक नेते आहेत. विलासराव देशमुख आणि गोपीनाथ मुंडे यांचा आदर्श घेऊन जर कुणीही राजकारणी या महाराष्ट्रात कुठल्याही पक्षात जर राहिला तर निश्चित यशस्वी होईल. आज मला या ठिकाणी आता मंत्री महोदयाबद्दल सांगितलं की यांच्या रिक्षाला ब्रेक लागलं नाही. ते रिक्षा चालवत होते, निश्चित चांगलं काम केलं. 3 वेळा ते नगरसेवक झाले, 4 वेळा आमदार झाले, म्हणजे त्यांची रिक्षा सुसाट, त्यांच्या गाडीला ब्रेक लागला नाही. हे सुद्धा एक चांगलं काम त्यांनी केलेलं आहे आणि त्यांच्या माध्यमातून या संभाजीनगरमध्ये अनेक उपक्रम राबविले जातात. ही सुद्धा आनंदाची बाब आहे. त्यांनी आता शब्द दिला आहे या ठिकाणी की आम्ही प्रत्येक वृद्धाश्रमाला मदत करू. त्या दृष्टीने आम्ही पूर्ण महाराष्ट्रातल्या आमच्या संघटनेमार्फत त्यांच्याकडे पाठपुरावा करून या ठिकाणी जास्तीत जास्त वृद्धाश्रम कसे शासनाच्या माध्यमातून निर्माण करता येतील यासाठी प्रयत्न करू. आज मी शिवाजी फड, मुंडे साहेब यांचा कार्यकर्ता, म्हणजे जिल्ह्यात आम्हाला आम्ही फक्त मुंडे भक्त या नात्याने ओळखतात. मी बीड जिल्ह्यामध्ये वृद्धाश्रम चालवतो आहे, व्यसनमुक्ती केंद्र चालवतो आहे, शाळा, हायस्कूल वगैरे सगळं काही माझ्याकडे आहे. आणि एक निश्चित आहे की समाजसेवक होणं सोपं नाही, ही गोष्ट प्रत्येकाने लक्षात ठेवी. झोकून दिल्याशिवाय काम होत नाही आणि आपण झोकून दिलं तर लोक आपल्याला मान्य करतात, नाहीतर काहीही फायदा होत नाही.
या दृष्टीने आज आमचे वाघमारे साहेब खरंच चांगलं एक काम त्यांनी उभं केलं आणि भविष्यात सुद्धा ते असंच पुढे काम करतील. त्यांना या आश्रमाबद्दल मी आता शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
अगोदर माई वृद्धाश्रम ओपन करण्याच्या पाठीमागचा उद्देश असा आहे की महाराष्ट्रामध्ये काम करत असताना पाहिलं की अनेक ग्रामीण भागातील माझ्या माईंना दोन वेळचं भोजन मिळत नाही, त्यांना कुठल्याही बीपी शुगरचे जे काही गोळ्या आहेत ते मिळत नाही, कारण तालुक्या लेवलला मोठ्या मोठ्या हॉस्पिटल असल्यामुळे, मेडिकल असल्यामुळे खेडेगावात त्यांच्यापर्यंत मिळत नाही. आणि अशा अनेक माई आहेत की ज्यांना कुणीच सांभाळत नाही, मग त्यांना कुणी सांभाळायचं? अनेक आम्हाला बिन वाटतंय की आश्रम नसावेत, परंतु ह्या माईसाठी कोण आहे? अनेक अशा माई पाहिल्यात मी की ज्यांना मुलं असून सुद्धा ते मुलं पाहत नाहीत, त्यांच्या मुली पाहत नाहीत. अनेक माई उपाशी राहताना मी पाहिल्यात आणि ती वेदना माझ्या मनाला कुठेतरी खोल जखम करून गेली. आणि म्हणून हा दोघा नवरा बायको, आम्ही दोघं नवरा बायको शिक्षक आहोत, या माध्यमातून आम्ही अभ्यास केला ह्या गोष्टीवर आणि आश्रम खोलण्याचा प्रयत्न केला. आम्ही दोघं नवरा बायको शिक्षक असल्यामुळं आम्ही स्वतः लोन काढलं, कुठलाही कोणाचाही एक रुपयाचा आम्हाला मदत मिळाली नाही. आम्ही स्वतः लोन काढून हा चार मजली इमारत मी उभा केली आणि आज तुमच्या सर्वांच्या आशीर्वादामुळं आज मी 25 माईंची सेवा या ठिकाणी करतोय. 8 कर्मचारी आहेत, त्यांची सेवा करतोय. आपण स्वतः या आश्रमामध्ये बघा, मंत्री महोदयांनी या ठिकाणी पाहिलेलं आहे आणि इमानीद्वारे करतोय मी, कुठलाही कोणाचाही एक रुपयाही न घेता ही सेवा करतोय. अनेक माझ्याकडे लाभार्थी येत आहेत, त्यांच्याकडून कुठलाही एक रुपया घेत नाही, अशी मोफत सेवा या ठिकाणी करत आहे. जोपर्यंत माझा जीवात जीव आहे, माझ्या मॅडमचा, माझ्या मिसेसचा जीवात जीव आहे, तोपर्यंत ही मोफत सेवा मी ह्या ठिकाणी करणार आहे.
धन्यवाद.